पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार कैलासदादा, सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजयदादा दुधगावकर साहेब, सन्माननीय जगदाळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मसूदभाई, सन्माननीय माजी नगराध्यक्ष नंदुराजे निंबाळकर, सतीशजी सोमानी आणि या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मी त्या दिवशी जे काही सभेत बोललो ते माहितीच्या अधिकाराखाली Terna speciality hospital and research centre ह्याच्या बाबतीत माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती मागवली होती आणि त्या माहितीच्या आधारे त्या हॉस्पिटलनं महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत दोन हजार बाराला चोवीस पेशंटवर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या आणि दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये राज्य सरकारकडनं घेतले गेले. दोन हजार तेराला सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा अजून काय म्हणते ती क्रिया किंवा थेरपी जे काय केलं गेलंय ते त्याच्या बदल्यात दहा लाख एक तेरा हजार पाचशे रुपये त्याच्याकडनं घेतले गेले राज्य सरकारकडनं. आणि दोन हजार चौदाला नऊ पेशंटवर ऐंशी प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपी हे केलं गेलं आणि त्याच्यातनं अकरा लाख बत्तीस हजार पाचशे रुपये घेतले गेले त्या वर्षात. माझं म्हणणं हे आहे की त्यांचेच पुत्र दावा करत होते की आम्ही मोफत इथले पेशंट त्या हॉस्पिटलला नेतो आणि मोफत उपचार करतो. तर माझा माहितीच्या अधिकारातनं जो खुलासा झाला त्याच्यात त्यांचा पहिला भांडाफोड झालाय की त्यांनी मोफत उपचार रुग्णावर केलेले नाहीत. प्रत्येक रुग्णाचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड त्या ठिकाणी घ्यायचे, महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी त्याचं प्रपोजल पाठवायचं, तोपर्यंत त्या पेशंटला दहा दहा पंधरा पंधरा दिवस ताटकळत ठेवायचं. जेव्हा राज्य सरकारकडनं त्याला मंजुरी यायची त्याच वेळेस या लोकांनी त्या लोकांचे ऑपरेशन केलेले आहेत. आणि माझा मूळ मुद्दा हा आहे की ज्या सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपीज केल्या ते जाहीर करावं. समजा रुग्णावर उपचार केलं ते जाहीर करण्यात काय कारण, म्हणजे अडचण काय असायचं कारण आहे? कारण आम्हाला ह्याच्यात शंका येते की तुम्ही नुसतं बोगस पद्धतीच्या तपासण्या केलेल्या किंवा शस्त्रक्रिया केलेल्या दाखवल्या गेल्यात आणि त्याच्या पोटी राज्य सरकारकडनं बिलं उचलली गेलेत. कारण दोन हजार तेराला सोळा पेशंटवर एकशे अडोतीस आणि दोन हजार चौदाला नऊ पेशंटवर ऐंशी. मला वाटतं हा आकडा संशयास्पद आहे आणि म्हणून ही कोण पेशंट आहेत, काय काय शस्त्रक्रिया केल्या ते सांगावं आणि पहिल्यांदा कबूल करावं, त्यांचं वाक्य मागं घ्यावं की आम्ही संबंधित पेशंटवर मोफत उपचार केले. हा माझा पहिला मुद्दा जो आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीतलं स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलंय. दुसरा आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचं म्हणणं असं आहे की मेडिकल कॉलेज इथं मंजूर असलेला काय पुरावा आहे तुमच्याकडं? मला सांगा, कुठलंही राज्य सरकार, त्यावेळेस पद्मसिंह पाटील मंत्रिमंडळात मंत्री होते, कुठलंही राज्य सरकार एखादं मेडिकल कॉलेज केव्हा मंजूर करतं? त्याचा प्रस्ताव जावा लागत असेल ना आधी की बाबा आम्हाला हे मेडिकल कॉलेज अमुक अमुक ठिकाणी करायचंय. मग त्यावेळेस मंत्री असणारे पद्मसिंह पाटील जर धाराशिवमधनं निवडून येत असतील तर धाराशिव जागेचा प्रस्ताव देणं अपेक्षित होतं त्या मेडिकल कॉलेजसाठी. पण धाराशिवच्या लोकांवर अन्याय करून, धाराशिवच्या लोकांना तोंडाला पानं पुसून, धाराशिवला गरज असताना मुंबईतल्या नेरूळ या ठिकाणच्या जागेचा प्रस्ताव मेडिकल कॉलेजसाठी का दिला गेला एकोणीसशे त्र्याऐंशीला? तुम्ही मंत्री आहेत, मंत्रिमंडळातले सदस्य आहेत, तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा विचार करणं अपेक्षित होतं. असं असताना तुम्ही नेरूळचा प्रस्ताव का दिला? आणि तुम्ही प्रस्ताव दिल्यावरच राज्य सरकारनं मंजुरी दिली असेल ना? राज्य सरकार आलं तुम्हाला मुंबईतच घ्या म्हणून मागं लागलं होतं, काय बी करा मुंबईतच घ्या असं म्हणून मागं लागलं होतं का? आणि मला वाटतंय हे पहिला सगळ्यात मोठा गोंधळ त्या ठिकाणी घातला गेलाय की कॉलेज धाराशिवला न करता मुंबईच्या नेरूळ या ठिकाणी केलं गेलं. तिथं ते रिसर्च हॉस्पिटल नावानं आता मोठं हॉस्पिटल काढलं गेलंय. माझा सर्वसामान्य नागरिकाला हा प्रश्न आहे की धाराशिवला त्या दवाखान्याची गरज अधिकची होती का नेरूळ मुंबईतल्या लोकांना अधिकची होती का? धाराशिव भाग सदन आहे का मुंबईपेक्षा? धाराशिव मधल्या लोकांना इलाज करायचा असेल तर इथं भरपूर वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत का? मला वाटतंय हा सवाल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, Terna public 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 charitable trust हा ट्रस्ट जो रजिस्टर्ड झालाय, हा ट्रस्ट रजिस्टर्ड झालाय तेरणा नगरला. या ट्रस्टचा काय उद्देश आहे हे जे कॉपी मी तुम्हाला देतो की ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सोयी सुविधा उपलब्ध करणं, शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आणणं, त्याचे प्रयोग करणं आणि शेतकऱ्याची उन्नती साधणं. काय तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टनं शेतकऱ्याची उन्नती साधली आणि मेडिकल फॅसिलिटी ग्रामीण भागात तयार करा म्हणते. मग नेरूळ मुंबईमधला भाग हा काही ग्रामीण भाग आहे का? मग तिकडं का कॉलेज केलं गेलं? धाराशिवमध्ये त्र्याऐंशीला कॉलेज झालं असतं, धाराशिवला हॉस्पिटल झालं असतं तर त्याचा लाभ, त्याचा फायदा धाराशिवच्या लोकांना झाला नसता का?
आपण धाराशिवचे मंत्री म्हणून, आमदार म्हणून त्यावेळेस आपल्याला वाटलं नाही का की बाबा आपण मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव देत असताना धाराशिवचा द्यावा, नेरूळचाच का द्यावा वाटला, तिथंच का मंजूर करून घ्यावं वाटलं? मला वाटतं ह्या प्रश्नाची उकल पण त्यांनी करणं क्रमप्राप्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची जी पहिली ट्रस्ट डीड आहे त्याच्यामधलं जे संचालक मंडळ आहे ते तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ आहे तेच त्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी होतं. मग हळूहळू हळूहळू जसं जसं तेरणा कारखान्याचे डायरेक्टर हटवून आजीवन सदस्य पद्मसिंह पाटील, आजीवन सदस्य राणा पाटील, आजीवन सदस्य मल्हार पाटील, हे का आजीवन सदस्य केले गेले? एकाच कुटुंबातले का आजीवन केले गेले? आणि बाकीचे तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ होतं ते एक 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 करून हटवलं का गेलं? मला वाटतंय हा त्याच्या पाठीमागचा मूळ प्रश्न आहे. याचा अर्थच एक आहे की तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट जी की शेतकऱ्याच्या मालकीची होती, तेरणा कारखान्याच्या मालकीची होती, सभासदाच्या मालकीची होती, ती डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाने हडप केली, हडपली. आणि हडपलेल्या ट्रस्टवर हडपलेलं मेडिकल कॉलेज, मला वाटतंय हा त्याच्या पाठीमाग मधला मूळ प्रश्न आहे, मूळ गाभ आहे. आणि काल जे वल्गना केल्या गेल्या, धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ, तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा नीचपणा माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला. ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे की आपलं काही जरी झालं तर ह्या नीच वृत्तीच्या लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, अशी शपथ घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. आणि मला राणा पाटलाला प्रश्न विचारायचा आहे की ते तुम्ही बाळ बाळ म्हणता, मला वाटतंय पप्पाच्या लाडक्यानं बाळानं कलेक्टर ऑफिसला काय केलं होतं हे जी आठवण मला वाटतंय परत एकदा त्यांना करून द्यावी लागेल. आणि तुमच्या माहितीसाठी ही मंडळी किती खोटी आहे. ज्या दिवशी कलेक्टर ऑफिसला शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्ज करा आणि प्रशासनाकडनं पंचनाम्याच्या प्रती विम्याच्या घेऊन जा, त्या पंचनाम्याच्या प्रती प्रशासनाकडे नव्हत्या, त्या पंचनाच्या पंचनाम्याच्या प्रती विमा कंपनीकडेच होत्या. आज त्या घटनेला दीड वर्ष झालंय, अजून पंचनाम्याच्या प्रती प्रशासनाकडे आल्या नाहीत.